नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये प्रचंड तेजी येणार. आजच्या मितीला सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला नारायणगाव जुन्नर या ठिकाणी 10,000 रुपये प्रति क्विंटल. 1000 रुपयाच्या घरामध्ये आता प्रति 10 किलोचे बाजारभाव गेला आहे. कॅरेट जो आहे 1500 ते 2000 पर्यंत गेलेला आहे. नाशिक टोमॅटो बाजारभाव असेल, पुणे टोमॅटो बाजार असेल, अहिल्यानगर टोमॅटो बाजार असेल, नागपूर टोमॅटो बाजार असेल, पनवेल टोमॅटो बाजारभावामध्ये आज सर्वाधिक दर 100 रुपये किलो टोमॅटोचा जुन्नर नारायणगाव या ठिकाणी प्रचंड टोमॅटो बाजारामध्ये तेजी आलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजार वाढणार असं आपण गेल्या 8-15 दिवसापूर्वी सांगितलं होतं, परंतु आता खरंच टोमॅटो बाजारभाव किती वाढलेला आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती टोमॅटो बाजारभाव आहे, सरासरी दर महाराष्ट्रात 50 ते 60 रुपये आहे, परंतु आज नारायणगाव या ठिकाणी 100 रुपयाच्या घरात टोमॅटो मार्केट गेला आहे. जुन्नर नारायणगाव मार्केटमध्ये आज सर्वाधिक टॉप मार्केट रेट गेलेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो अपडेट रेट्स आपण जाणून घेणार आहोत. टोमॅटो बाजारभाव आजचा साठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मुंबई मार्केट 1692 क्विंटल आवक आले, 3500 रुपये ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, 35 ते 45 रुपये प्रति किलो मुंबईचा आजचा टोमॅटोचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पनवेल टोमॅटो मार्केट रेट 815 क्विंटल टोमॅटोची आवक आले, 50 ते 60 रुपये, 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिक 240 क्विंटल आवक आले, 1500 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नाशिक टोमॅटो मार्केट सरासरी दर 15 ते 44 रुपये. चंद्रपूर मार्केट 582 क्विंटल आवक आले, 2500 ते 3300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर या ठिकाणचा आजचा टमाटरचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूर 502 क्विंटल आवक आले, 3000 ते 5100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर टोमॅटो बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर 30 ते 51 रुपये. जुन्नर नारायणगाव मार्केट 810 क्विंटल आवक आले, 3000 ते 10,000 रुपये सर्वाधिक दर 30 रुपये ते 10 रुपये 10 किलोचा 1000 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. प्रति किलो 100 रुपयापर्यंतचा सर्वात टॉप मार्केट रेट. कोल्हापूर 3500 रुपये, छत्रपती संभाजीनगर 4500 रुपये, श्रीरामपूर 35 रुपये, संगमनेर 4500 रुपये, कळमेश्वर 3500 रुपये, पुणे पिंपरी 4500, नागपूर 5000 रुपये, मंगळवेढा 5200 रुपये. त्याचप्रमाणे कामठी 4590, मंगळवेढा 5200, नागपूर 5000, पुणे पिंपरी 4500 रुपये. लेटेस्ट आजचा tomato market rate. Latest tomato मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पनवेल 6000, त्याचप्रमाणे कामठी 4570, जुन्नर नारायणगाव 10,000 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट. पुण्यामध्ये 4000 रुपये प्रति क्विंटलचा अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते.